राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Jammu काश्मीरमध्ये किती भयानक प्रकारे मी काय बोलू यार, मग खूप घाणघाण शिव्या येतात तोंडामध्ये. ही जी कुत्र्याची अवलादसुद्धा इमानदार असते, कुत्र्याला पण आपण काय बोलू नाही शकत, त्याची उपमा नाही देऊ शकत. अशा डुकराच्या अवलादीची पैदास असलेली पाकिस्तान आणि ह्या पाकिस्तानचे हे डुकरं सगळे आतंकवादी आपल्या जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवीला जाणाऱ्या भक्तांच्या बसवरती हल्ला केला 2 दिवसापूर्वी आणि त्याच्यामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला आहे, 33 जण जखमी झालेत, एका बस ड्रायव्हरचा देखील मृत्यू झालेला कळतंय. एकाच परिवारातले 4 जणांचा मृत्यू झाला आहे, 2 वर्षाचं एक लहान बाळ आहे त्याच्यामध्ये. मला एक गोष्ट काय वाटते माहिती आहे का मित्रांनो, मी काय वाटतं ते मी तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. narendra modi अजून गप्प काय आहेत किंवा इस्रायलनी काय बोलला नाही, narendra modi काय मोठ्या तयारीच्या ह्याच्यात आहेत का प्रयत्नात, तर त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ narendra modi पंतप्रधान झाले असले, भाजप सरकारमध्ये जरी आला असलं तरी मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये जर बघितलं तर आपण narendra modi आणि भाजपला या 2024च्या इलेक्शनमध्ये खूप मोठा फटका बसलेला आहे. आणि त्याची आत्ता अशी बातमी बाहेर येते की RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा ह्या इलेक्शनमध्ये ॲक्टिव्ह नव्हता, जो पाठीमागच्या 10 वर्षामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक हा ॲक्टिव्ह होता आणि भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त खासदार कसे निवडून येतील ह्यासाठी RSS काम करत होतं. परंतु 2024च्या या इलेक्शनमध्ये RSS active नव्हता अशी बातमी येते आणि RSS प्रमुख mohan bhagwat हे नाराज आहेत narendra modi यांच्या कामावरती. आणि आजच त्यांनी बोलताना असं सांगितलं की म्हणजे इनडायरेक्टली बोलले की देशाचा राजा हा म्हणजे काय बोलतो आपण त्याला, चांगली नियत ठेवून जाणार असावा, एखाद्याबद्दल वाईट कृत्य करणारा नसावा किंवा एखाद्याबद्दल वाईट विचार देखील करणारा नसावा, असं काय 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 बोलून ते इनडायरेक्टली त्यांनी नरेंद्र मोदींवरती टीका केली किंवा नरेंद्र मोदींच्याबद्दल असलेली खदखद व्यक्त केली. RSS नाराज होणं हे BJPसाठी डेफिनेटली स्वस्त म्हणजे महाग पडणार आहे. आणि कारण तुम्हाला माहिती आहे RSSची आयडिओलॉजी आणि BJPची आयडिओलॉजी, म्हणजे आपण आयडिओलॉजीचं तर सोडा, असं म्हणू शकतो की हे एकाच झाडाचे दोन फांद्या आहेत त्या, ज्यांचा मूळ भावना एकच आहे, राष्ट्र हिताची भावना जी आहे ती एकच आहे. आणि त्याच्यामुळे परंतु अंतर्गत काय कलह असेल, वाद असेल, त्या गोष्टीमुळे आता सध्याची जर परिस्थिती अशी झाली की RSS आणि narendra modi ह्यांचं जुळत नाही आहे, जमत नाही आहे, आपण असं एक प्रकारे म्हणू शकतो. तुम्हाला गोष्ट बघायला भेटली असेल की narendra modi यांचा शपथविधी झाला, त्या शपथविधीमध्ये mohan bhagwat यांना आमंत्रण नव्हतं, होतं की नव्हतं आपल्याला नाही माहिती, पण ते दिसले नाहीत शपथविधीला. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला ते दोघंजण एकत्र होते, परंतु narendra modi यांच्या शपथविधीला मोहन भागवतांची अब्सेन्स असणं ही काहीतरी अंतर्गत त्यांचा वाद चालू असल्याची पुष्टी करतं. तर आता narendra modi यांचा त्यांना पण माहिती आहे की BJPला RSS सोबत दुश्मनी परवडणार नाही, म्हणून आता काय केलं आहे की RSS तुम्हाला तर माहिती असेल की नड्डा, JP Nadda यांचा कार्यकाळ संपत चाललेला आहे की आला आहे जवळपास 1-2 महिन्यामध्ये संपून जाईल त्यांचा राष्ट्राध्यक्षाचा, सॉरी भाजपचा राष्ट्रीय अध्यक्षांचा. तर त्याच्यानंतर आता त्यांना मंत्रिपद देखील दिलं गेलं, तर ऑब्व्हियसली त्यांचं ते पद राष्ट्रीय अध्यक्षाचं पद आहे जे भारतीय जनता पार्टीचं आहे ते जाणार आहे. त्यांच्याकडून आता ते पद कोणाकडे जाईल ह्याची पूर्णपणे जबाबदारी BJPनी RSSवरती सोपवले आणि स्पष्ट सांगितले की तुम्ही जो निवडून तुम्ही जो उमेदवार किंवा तुम्ही जो कॅन्डिडेट द्याल राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी BJPला तो मान्य असेल. आणि हे असं करून BJPचं आणि RSSचं जे तुटलेलं नातं आहे किंवा थोडासा वादविवाद झाले असेल पाठीमागे तर त्याला पॅचअप करायचा कुठेतरी हा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, RSS सोबत BJPनं जर दुश्मनी घेतली तर येणाऱ्या काळामध्ये विधानसभा असतील, खूप बऱ्याचशा राज्यांच्या विधानसभा येत आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन येत आहेत आणि पुन्हा एकदा narendra मोदींना 2027 सॉरी 29ला इलेक्शन लढायचंच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या इलेक्शनच्या दृष्टीने भाजपला RSSची पंगा परवडेल का? आणि narendra modi यांच्यावरती mohan bhagwat हे नाखुश जरी असले तरी शेवटी ते एकाच विचारधारेचे आहेत, त्यांची विचारधारा एकच आहे. तर येणाऱ्या काळामध्ये RSS आणि bjp पुन्हा एकदा एकत्र येतील का, आणि त्याचा जर नाही आले तर ते दुश्मनी BJPला परवडेल का? कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की लिहा. जय शिवराय, जय मल्हार.